नमस्कार, मी डॉक्टर सौ Reshma Chede, consultant surgeon, Asian Noble Hospital. आज आपण बोलणार आहोत डायबेटिक फूट याबद्दल. आता डायबेटिक फूट म्हणजे डायबिटीसमध्ये होणाऱ्या पायाला जखमा. डायबेटिक फूट हे एक आजार असा आहे की जे वारंवार पेशंटला त्रास देतं. एका पायात झालं तर दुसऱ्या पायात पण होऊ शकतो. वारंवार वर्षानुवर्ष ह्याची ट्रीटमेंट घेत घरचे नातेवाईक, आपले आसपासचे लोक, त्यांना खूप वेळ द्यावा लागतो. जखमा बरे व्हायला दोन तीन महिने लागतात व कधी कधी पाय कापायची वेळ येते. अशा वेळेला आपल्याला खूप वेळ द्यावा लागतो आणि आपल्याला आपल्या कुटुंबाला खूप त्रास होतो व फायनान्शियल लॉस सहन करावा लागतो. तर प्रत्येक वेळेला पाय कापायची वेळ येतेच का? तर असं नाही. यासाठी आपण खूप काळजी घेतली पाहिजे आणि ही काळजी आपण इथे एशियन नोबल हॉस्पिटलला घेत आहोत. असे कित्येक रुग्ण गेल्या कित्येक वर्षापासून आपण खूप चांगल्या पद्धतीने इथे ट्रीट करत आहोत. ह्या फॅसिलिटीज एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये अत्यंत अल्प दरात उपलब्ध आहे. तर गरजू रुग्णांनी एशियन नोबल हॉस्पिटलला खालील नंबरवर संपर्क साधावा.